कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यामध्ये अनेक दिग्गज नेते आमदारकीसाठी रिंगणात उतरत आहे. मेहकरमध्ये दिग्गज नेते रिंगणात आहे. एकीकडे ग्रामीण भागातील नागरिक आणि नवयुवक हा नुसता भरडला जात आहे. कुठे विकास नसल्याने मेहकर मतदारसंघात आतापर्यंत नवयुग रोजगार यांना कोणती रोजगार निर्मिती झाली? शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. मेहकर मतदारसंघातील अनेक ग्रामीण भागातील शेतकरी हा सध्या भरपूर पाऊस पडल्याने सोयाबीन पाण्यामध्ये उभी असल्याने त्या झाडाला कोणत्याही प्रकारच्या शेंगा धरल्या नाही. अनेक झाडं पाण्यामध्ये सडले, मात्र अद्यापही नेते मंडळी शेतकऱ्यांना गंडा घालवण्याचे काम करत आहे. पीक विम्याचे पैसे नाही, कुठे आवाज उठवला जात नाही. शेतकऱ्यांना हेक्टरीत पाच हजार रुपये, दहा हजार रुपये मदत नाही. निवडणुकीच्या तोंडावर पक्ष आणि नेते मंडळी भरपूर प्रमाणे शहरी भागात प्रचार आणि दौरा करत आहेत, मात्र कुठेतरी शेतकरी यांच्या भावना कुणीही लक्षात आतापर्यंत घेतल्या नाहीत. भरपूर पाऊस पडूनही आतापर्यंत कोणी नेते मंडळी किंवा ज्यांना आमदारकीचे डोहाळे लागले हे शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन त्यांनी विचारणा केली नाही. आपले पीक पाणी कसे काय आहे याकडे लक्ष न देता फक्त सत्ता आणि खुर्ची याची रस्सीखेच मेहकर मतदारसंघात बघायला मिळते. कुठेतरी महिलांनाही रोजगार निर्मिती आपल्या मेहकर शहरात दिसत नाही. नवयुग वर्ग नुसत्या डिग्र्या घेऊन घरी आपल्या शेतात काम करत आहे, मात्र अद्यापही कोणत्याही प्रकारच्या नोकऱ्या निघाल्या नाही. त्यामुळे हा प्रश्न आतापर्यंत का दिसला नाही? शेतकरी यांचा सोयाबीन हमीभाव मिळत नाही, कोणत्याही प्रकारची हेक्टरी मदत आतापर्यंत मिळाली नाही. त्यामुळे नवयुवक आणि शेतकरी वर्ग मेहकर मतदारसंघामध्ये आपला कैवारी कोण यासाठी येणाऱ्या निवडणुकीत ग्रामीण भागातील शेतकरी आणि नवयुवक व महिला मंडळी दाखवून देतील असे ग्रामीण भागातील जनतेचे नवयुवक हे आक्रमक बघायला मिळाले. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.